नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी महाराज सांगतात, इमानदारी हा गुण सर्वात जास्त किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे त्याच्या भोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरीही तो यशस्वी होतोच. स्वामी महाराज सांगतात, या जगात वाईट कुणीच नसते, पण जीवनात अचानक अशी वेळ येते की त्यामुळे मनुष्याने कितीही चांगले वागण्याचा प्रयत्न केला तरीही तो कुणाच्या तरी नजरेत वाईट होतोच. म्हणून अतिसंबंध वाढवून वाईटपणा विकत घेण्यापेक्षा कमी बोलून संबंध कायम ठेवणे कधीही उत्तमच. स्वामी महाराज सांगतात, माणसाजवळ पैसा धनदौलत नसली तरी चालेल, पण त्याच्याजवळ प्रेमाने काठोकाठ भरलेले एक मन नक्कीच असावे. काही व्यक्ती आपल्या जीवनात, आयुष्यात काही थोड्या काळाकरिता अथवा दिवसांकरिता येतात. जरी त्या आपल्या नशिबात नसल्या तरी आयुष्यभर आपल्या मनात मात्र घर करून राहतात. स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात सफल व्हायचे असल्यास, उत्तम अशी प्रगती करावयाची असल्यास स्वतःचे मन काबूत ठेवणे व मनावर नियंत्रण मिळविणे अत्यंत आवश्यक आहे. जगात असे एक न्यायालय आहे की जिथे सर्व गुन्हे माफ होतात, ते म्हणजे आपले स्वामी महाराज. स्वामींचे नामस्मरण व प्रार्थना, स्वामी महाराजांचा मठ आणि स्वामी चरित्र पठण. झालेली चूक दुरुस्त करणे असे ज्या व्यक्तीला मनापासून वाटते त्याच व्यक्तीला समाजात खरी किंमत आपोआप मिळते आणि स्वामी महाराज अशा व्यक्तींच्या नेहमीच आणि सदैव पाठीशी असतात व साथ देत असतात. आपले स्वामी महाराज खूप मोठी शक्ती आहे. या बलाढ्य शक्तीसमोर आपली सर्व संकटे व दुःख क्षुल्लक आहे. स्वामी महाराज सांगतात, वेळ किती महत्वाची होती हे तेव्हाच कळते जेव्हा ती पाण्यासारखी हातून निसटून जात असते. माणसांसाठी आपण वेळ काढला की माणसे आपल्या वाईट वेळेत आपल्या मदतीला उभी राहतात. नेहमी चांगला, सकारात्मक व उत्तम विचार करा. नेहमी इतरांसोबत चांगले वागा व चांगले बोला. या सगळ्याचा परिणाम म्हणजे तुमचेही नेहमीच चांगले होईल. स्वामी महाराज सांगतात, जीवनात कितीही ताणतणाव व संकटे आली असली तरीही तुमचे डोके शांत ठेवा, वाद वाढवू नका, मार्ग नक्कीच सापडतो. शब्द आणि वाणी वापरणे सोपे असते, परंतु परत घेणे अशक्य असते. म्हणून शब्द व वाणी वापरण्याअगोदरच नीट विचार करा. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस आयुष्यात कधीच सुखी होऊ शकत नाही. असे एक ठिकाण आहे जिथे मानसिक समाधान, सकारात्मकता, शांतता व मानसिक स्वस्थता मिळते, ते म्हणजे स्वामी महाराजांचा मठ व स्वामी महाराजांचे दररोज ना चुकता अत्यंत भक्तिभावाने केलेले नामस्मरण हेच होय.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा ही विनंती.